हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत. चला तर ताईंनो, आज देवपूजा आणि त्याच्या संदर्भात आपण बघूया. खरं तर मी पूर्ण दिवसाचा व्हिडिओ म्हणजे आपला जो काही फुल डे रुटीनचा व्हिडिओ असतो तो शूट केलेला, पण बघितलं तर देवपूजेचा व्हिडिओ इतका मोठा झालेला. तर चला म्हटलं देवपूजा मी कशी करते ते तुमच्याशी शेअर करते आणि तुमचं काय चुकलेलं असेल तर तुम्हीही मला सांगाल आणि माझंही बघून तुम्हाला काहीतरी टिप्स मिळतील. तर सगळ्यात पहिल्यांदा रोजच्या रोज मी ना देवाऱ्यातलं पूर्ण सगळं काढून घेते आणि जेव्हा आपलं महिन्याचे 4-5 दिवस होतात त्याच्यानंतर महिन्यातनं एकदा मी सगळंच देवाऱ्यातलं काढत असते. हळदी कुंकू बदलते, सगळ्या प्लेट सगळं जे काही देवाऱ्यात वापरलं जातं ना ते सगळं मी अशा पद्धतीने बघा स्वच्छ धुवून घेत असते. तर गरम पाण्यात सगळे दिवे वगैरे मी भिजत घातलेत आणि वरचेवर मी ते घासत पुसत असते, त्याच्यामुळे मला अगदीच कोणतं लिक्विड वगैरे वापरावं लागत नाही दिवे प्लेटा वगैरे काही घासण्यासाठी. फक्त आहे असं गरम पाण्याने आणि आपल्या साबणाचं आपण जे भांडी घासतो स्क्रबरनी त्याने दिवे वगैरे स्वच्छ केले तरी माझे होतात, का तर मी तेवढे जिद्दी डाग त्याच्यावरती पडून देत नाहीत. तर आता देव बघा सगळा देवारा ताईंनो मी सगळं खाली काढलं, पूर्ण देवारा ओल्या कापडानी आणि सुक्या कापडानी पुसून घेतला सगळ्या बाजूनी. बारीक बारीक जळमटही देवाऱ्यात असतात, आपल्याला ती दिसत नाहीत, पण अशा प्रकारे स्वच्छ केलं की मग बघा धूळ कपड्यावरती दिसते. तर आता मी देव कसे स्वच्छ करते, तर सायट्रिक ॲसिड थोडंसं घेतलेलं आहे आणि लिंबाची फोड घेतलेली आहे आणि त्याने बघा सगळे देव असे घासून घेते. तर हीच पद्धत मी नेहमी वापरते. आणि माझ्याकडं म्हणजे आपण जी पितांबरी असते, पितांबरी सोडून आता दुसरी एक बघा रिफ्लेक्स म्हणून पावडर येते, तर तीसुद्धा खूप छान आहे. त्याने सुद्धा मी देव घासते आणि देवाच्या ताटात घेऊन रोजच्या रोज ताम्हणात घासते. जे ताम्हण आपण देव घासायला घेतो तेही असं बघा स्वच्छ घासलेलं असतं. आता बघा पहिल्यांदा मी त्याने सगळे देव घासून घेतले, म्हणजे सायट्रिक ॲसिड आणि लिंबाच्या फोडीने, आणि आता पितांबरीने सुद्धा चोळून घेते, त्याच्यामुळे चकचकीत दिसतात. तर काही देव माझे पितळेचे आहेत आणि काही देव चांदीचे आहेत. तर आता बघा मागच्या वर्षी ना खूप जास्त प्रमाणात असं झालेलं होतं की देव ह्या पद्धतीने पूजा, त्या पद्धतीने पूजा, एक देव एकदाच पाण्यात पूजा, सॉरी धुवा, प्रत्येक देव पुसायला वेगवेगळं वस्त्र घ्या, असं बऱ्याच गोष्टी आपण मागच्या वर्षी व्हिडिओमध्ये म्हणजे अगदी यूट्यूबला ऊत आलेला त्या व्हिडिओंचा, देवपूजा कशी करावी किंवा अशी नाही केली तर घराला दोष लागतील, असं केलं तर ते तसं होईल किंवा तसं मिळालं तर. तर मला तर त्या गोष्टींवर बिलकुल विश्वास नाही. आपण जे मनापासून करतो ना त्याचं खरंच फायदा होतो. उगाचच असं भीती घालून हे घालून असं नव्हतं. आणि पहिल्या काळातसुद्धा असं नव्हतं. आणि देवी देवतासुद्धा एका नदीत एका तलावामध्ये बघा असे एकत्र आंघोळ करायचे, असं इतकं पण असं हे नव्हतं. काही व्हिडिओमध्ये तर मी असं पाहिलेलं होतं की आता ही मूर्ती मी या पद्धतीने एका कापडाने पुसली ना वस्त्राने, तर दुसरा देव पुसायला दुसरं घ्यायचं, तर असं तर होऊ शकत नाही. रोजच्या दैनंदिन जीवनात इतकाही कुणाला वेळ नसतो. तर अशा पद्धतीने बघा मी सगळे देव पुसून घेतले स्वच्छ, 2-4 वेळा ते देव मात्र धुवून घेतले. तर ह्या प्लेटासुद्धा बघा ज्या काही तांदळाच्या असतात, म्हणजे बरंच काही काही आता अन्नपूर्णा, कासव, श्रीयंत्र आणि जो काही आपला कलशाचा नारळ आहे त्या सगळ्या खाली तांदूळ लागतं. तर त्या सगळ्या प्लेटा स्वच्छ घासून पुसून मी घेतल्या आणि त्याच्यात आता तांदूळ मी बदलले. जसं की मी म्हटले महिन्याला किंवा पौर्णिमेला तांदूळ मंगळवार शुक्रवार कधीही बदलले तर चालतात, तर तेही मी आज बदलले. आणि इकडे मंगल कलशाचा जो काही नारळ होता ना तोही स्वच्छ घासला आणि त्याच्यातसुद्धा हळदी कुंकू पैसा सुपारी असं टाकून घेतलेलं आहे. फूल असेल तर फूल पण टाका. आणि सगळ्या बाजूनी 5 हळदीची आणि 5 कुंकवाची बोटं ओढलेली आहेत आणि स्वस्तिक असं काढून घेतलेलं आहे. तर हीच पद्धत माझी आहे बघा. आणि असं काही नाही की ह्या पद्धतीने असं दोष लागतात वगैरे. देव आपल्या घरात आहे कसा दोष देईल. आणि ना जी काही देवाऱ्यात माझी मोठी तुम्हाला उभी मूर्ती दिसते ना त्याबद्दल पण मला ह्या लक्ष्मीच्या मूर्तीबद्दल पण मला पहिले कमेंट यायचे की तिला मूर्ती तशी ठेवू नये, एवढी मोठी मूर्ती असू नये. तर तसं काहीच नाही ताईंनो, जे ही मूर्ती आहे तर असा काहीच आम्हाला तोटा किंवा त्याचं कोणतंच असं काही देव आहे तिथं निगेटिव्ह हा शब्द तर हेच होत नाही. पण आम्हाला काही नुकसान झालेलं नाही, उलटा आम्हाला त्या मूर्तीचा फायदाच आहे. तर मी ती पुसते पहिल्यापासून देवाऱ्यात आहे, वडिलोपार्जित आपल्याकडे आलेली आहे तर ती मी पुसते बघा ह्या पद्धतीने. तर तसं काही तर असं नसतं, मनात पण असं आणू नये की असं केल्याने देव असं करतो. थोडंसं चुकलं म्हणून देव पाप करायला म्हणजे देव आपल्याला हे करेल एवढं काही नसतं. आणि किती जरी काय केलं तर प्रत्येकाचं प्रारब्ध असतं. चांगलं वागलं चांगलं केलं तर ते मागच्या जन्मीचं का होईना आपल्याकडे आलेलं असतं, तर ते भोगावंच लागतं. त्याच्यामुळे देवानं ते आपल्याबरोबर केलं आहे असं मला तरी म्हणजे देवाला दोष देण्यात काहीही पॉईंट नाही असं मला वाटतं. शेवटी तो देव आहे आणि देवाला देवाच्या स्थानी ठेवावं. पण माणसाची वृत्ती बदललेली आहे आणि काही गोष्टी अशा ज्या कानावर आपल्या पडतात की बोलायलाच नको, त्या ह्याने माणूस भिवून जातात. आता मागच्या वर्षी ना एकदा मी तो व्हिडिओ असा पाहिलेला की असं देवपूजा केली की देव दोष लागतात, तसं केलं की, तर मला पण एकदम घाबरल्यागत झालं. पण मी मनाला नंतर ठरवलं नाही, वर्षानुवर्ष आपण ह्या गोष्टी करत आलेलो आहे अशाच पद्धतीने, तर आपल्याला काही झालं नाही. आणि आता कसं काय बरं अचानकच होईल, आत्ताच त्याला ऊत आलेला आहे त्या गोष्टींना, तसं नसतं. सगळेजण पहिल्यापासून आपली जी वडिलोपार्जित पद्धत आहे आपल्या घरात जसं केलं जातं ना तसंच जर केलं ना तर काही मला नाही वाटत बिघाड होईल. मी जसं आहे तसंच करते, काहीसुद्धा प्रॉब्लेम कधी येत नाही.
चला तर तुमच्या सगळ्यांशी मी देवपूजा कशी करते ते शेअर केलं आणि आता देवाची मांडणीसुद्धा तुम्हाला इथंच दाखवते, जवळून दाखवते म्हणजे ना तुमच्या लक्षात येईल. तर सगळ्यात वरती जी पट्टी आहे तिथं मी देवींना म्हणजे सगळ्यात महालक्ष्मीला स्थान दिलेलं आहे. म्हणजे जी काही आमची कुळस्वामी आहे यमाई, ती तिचा फोटो वरती आहे. मधी जी तुम्हाला दिसते वाटीत ती अन्नपूर्णा देवी आहे आणि ही महालक्ष्मीची मूर्ती. असे तीनच वरती मावलेले आहेत म्हणून मी ते वरती ठेवलेले आहेत. का तर आपल्या कुलस्वामिनीचा, कुलस्वामीचा फोटो जो असतो तो नेहमी देवाऱ्यात वरती असावा म्हणून. आणि ती पण मूर्ती मागं काही नसल्यामुळे, ही लक्ष्मीची जी उभी मूर्ती आहे ना, तर त्याला ना मागे असं काहीच नसल्यामुळे टेकन लागतं, म्हणून मग मी ती वरती सरळ असं खाली ठेवलं की टेकवता येत नाही ना, मग वरती ठेवते मी, जेणेकरून ती टेकते, पडत वगैरे नाही, म्हणून मी वरती सरळ मग तिन्ही देवीच ठेवल्या आणि खाली सगळे मग पुरुष देवता ठेवलेले आहेत बघा. तर माझ्या मनानंच हे मी हे केलेलं आहे, मला पण इतकं काय त्यातलं माहीत नाही, माझं पण काय ह्यातलं चुकलं असेल तर तुम्हीच सांगा. तर वरती असे ते ठेवलेले आहेत. तर आता खालच्या पायरीवरती बघा, खालच्या पायरीवरती महादेवाची पिंड, गणपती आणि आपला बालकृष्ण, गाई गुराची म्हणजे वासरू आणि गाई आणि पिण्याचं पाणी असं खालच्या ह्याच्यावरती बरोबर बसलेलं आहे. तर पिंडीचं तेवढं मला माहीत आहे बघा, म्हणजे आपण बरोबर आमचं म्हणजे जे असं पिंडीचं तोंड इकडं लागतं ना ज्या साईडला, त्या साईडला बरोबर माझं पिंडीचं तोंड आहे. कॅमेरा तुम्हाला का कसं दिसतंय आता मला म्हणजे बरोबरच दिसतंय. तर बहुतेक उत्तरेलाच पिंडीचं तोंड लागतं ना, तर ते माझं बरोबर आहे. आणि जिथं जेव्हा आपण पिंड ठेवतो त्याच्या पुढं कोणतीच देवदेवता ठेवू नये, ते असं वाहतं असतं ना, म्हणून त्याच्या पुढं काही ठेवायचं नसतं. मग एका साईडला असं बरोबर तोंड झाले त्याच्यामुळे इकडून इकडं, आणि मध्यस्थानी आपले गणपती बाप्पा आहेत. आणि असं काही नाही की वरतीच ठेवले पाहिजे आहेत, जसं जसं आपलं ॲडजस्ट होईल तसं बघा ठेवायचं. तर इथे कासव आहे, तर कासव मी पाण्यात नाही ठेवत, का तर आमच्या कासवावरती ना खाली अंक आहेत. तर म्हणजे मीच असं ते व्हिडिओमध्ये बघितलेलं की अंक असणारा जो कासव असतो ना तो असा खाली ठेवायचा असतो, म्हणजे तांदळात ठेवायचा असतो, पाण्यात नाही ठेवायचा. हळदी कुंकू त्यात गुलाल आणि तांदूळ घालायचे आहेत अजून. आणि इथे आहे, इथं श्रीयंत्र ठेवलेलं आहे. श्रीयंत्राला कमळगट्ट्याची 108 कमळगट्ट्यांची माळ आहे. आणि श्रीयंत्र पण तांदळातच ठेवायचं असतं, तांदळात ठेवतं कुणी तसंच ठेवतं. आता माझं मोठं आहे म्हणून मी प्लेटमध्ये असं तांदळात ठेवलेलं आहे बघा. तर अशी देवाऱ्याची मांडणी असते बघा, वरती कुळस्वामी आणि सगळ्या देवी देवती महालक्ष्मी सगळ्यांना वरचं स्थान दिलेलं आहे, खाली पुरुष देवतांना स्थान आहे आणि असा देवारा आहे. तर इथं मधी दिवा लावते. तर दिवा पण बघा असा आहे माझा देवाऱ्यातला इकडचा दिवा, म्हणजे गोल आहे बरोबर, म्हणजे दिवसभर तो तेवत राहतो बिलकुल पण, म्हणजे तेल संपलं ओतलं तरी मग तो असा विजत नाही चटकन, वारं वगैरे आलं तर. त्याच्यामुळे मी असा गोल ठेवलाय. खरं तर म्हणतात असा दिवा गोल नसू नये, पण इतकं काय आता <laughs> एवढंही नाही होत. तर अगरबत्ती लावलेली आहे, 2 अगरबत्ती किंवा एक, कसं माझ्या लक्षात येईल तसं खरं सांगते मी, देवपूजेचं असतं. फुलं वगैरे जर मिळाली तरच वाहते, नाही मिळाली तर नाही. पण रोजची देवपूजा आणि देवपूजेची मांडणी अशीच असते. तर बरोबर आहे का तुम्ही पण मला सांगा. आणि I hope की ही म्हणजे बरोबरच आहे, ठीकठाक म्हणजे दिसतंय. आता देवाऱ्यातनं तुम्हाला समजतच असेल. आणि मंगल कलशाचा जो तांब्या आहे ना, मंगल कलश आपण ठेवतो, तर तो ना आपला जो कुलदेवतेचा फोटो असतो ना त्याच्या समोर त्याला चिटकून ना मंगल कलश ठेवायचा असतो. पण आता तुम्ही बघितलं ना आपला मंगल कलशाला म्हणजे ते फुटलेलं आहे, म्हणून मग ते आता मावतच नाही आणि बदलायचं आहे मला पण ना. मग आता बघू पौर्णिमेलाच तो बदलतात. मागची पौर्णिमा झाली खरं तेव्हाच बदलायला पाहिजे होतं चैत्र पौर्णिमा, पण मला झाला नाही बदलायचा, म्हणून मग तो मावत नाही. तर तो पण बघा असा खाली ना छोट्या प्लेटमध्ये एका तांदूळ घेतलेला आहे. आणि मंगल कलशामध्ये तुम्ही बघितलंच काय काय मी टाकलेलं होतं. तर असा मंगल कलश इकडं ठेवलेला आहे. आणि वरती काय आमचा कुळस्वामी जो आहे मच्छिंद्रनाथ तो ठेवलेला आहे. तर ते दत्ताचंच रूप आहे, नवनाथांमधला नाथ आहे नाथ त्यातलं. तर हा एक मोठा तस्वीर आहे जे की आमचे दीर गेले होते अमरनाथच्या देवदर्शनाला, तिकडून हा 12 ज्योतिर्लिंगाचा फोटो आहे. तर ह्यातलं एक ज्योतिर्लिंग फक्त मी पाहिलेलं आहे, हैदराबादला गेले तेव्हा मल्लिकार्जुनचं. तर ते. आणि इकडं हा फोटो माझा म्हणजे आपला दिवाळीचा कुबेर लक्ष्मीचा फोटो आहे आणि महालक्ष्मीचा, जो की दिवाळीला पण लागतो आणि मी वैभव लक्ष्मी व्रताला पण वापरते. आणि हा स्वामींचा फोटो बघा मी असा ठेवलेला आहे. छोटंसं ऑनलाईन असं मंदिर मागवलं. काय होत होतं ना, इथं देवाऱ्यात फोटो ठेवला की मग ती मूर्ती ठेवायचा प्रश्न येत होता आणि इथं कुठं असं ठेवायला पण नव्हतं व्यवस्थित जागा, म्हणून मग हे देव कसे आपले कुळाचे देव असतात ना, त्यांना कधीच हलवू नये, काही पण होऊ देत, म्हणून मग मी ते नाही हलवले बघा, मी ते असे देवाऱ्यातच ठेवलेले आहेत. मग स्वामींचा फोटो तर मी अक्कलकोटला गेलती तेव्हा आणलेला, मग कुठे ठेवायचा लोंबकळत पण नको, म्हणून बघा मी सरळ हे छोटंसं आपलं 100 रुपयाचं एक ऑनलाईन मागवलं आणि मस्त स्वामींचा फोटो पण, आणि जेणेकरून मला तिथं ना माझी माळ, जपमाळ वगैरे सगळंच ठेवता येतं. आणि एक सिंगल सिंपल असा तुपाचा दिवा बघा. आणि वस्त्र घालायचं राहिलंय बरं का गडबडीत, नाही तर इथं पण मी वस्त्र असतं आता विसरलं. तर स्वामींच्या फोटोला मी असा तुपाचा दिवा रोजचा लावते. आणि हे आपलं एक बरं झालेलं आहे मला, म्हणजे की आपलं स्वामींचा फोटो इकडं ती पण वेगळी असं हे करता येतं. आणि आपले कुळाचे कुळस्वामी मेन देव असतात त्यांचीसुद्धा सेवा व्यवस्थित होते, नाहीतर मग असं हे हो नको व्हायला. तर बघा अशा पद्धतीनं देवपूजा रोजचीच अशी असते, पण आज म्हटलं चला काहीतरी वेगळं दाखवावं. आणि कमेंट्स येतात मग ते पण आपलं छान वाटतं की काय चुकलं असलं तर तुम्ही पण मला सांगता. आणि इकडे बघा, इकडं नेहमी मी हा टेबल आता त्या दिवशी तुम्हाला दाखवला घेतलेला, तर हा तांब्या आणि ताम्हण इथंच असतं. आणि इथं देवाचं तेल, तूप, इथं फुलवातीचा डब्बा. तर मी ना फुलवात रोज स्वामींच्या फोटोला लावते ना, तर अशा फुलवाती नेहमी बघा भिजवून ठेवते. आता संपत आलेत तर त्या म्हणजे बरं पडतं, चटकन एक घेतली लावली. तर अगरबत्ती, धूप, परत इकडे गोमित्र, ते पण ठेवलेलं आहे. कापूर, काडीपिटी ह्या महत्त्वाच्या वस्तू चटकन अशा ज्या आपल्याला हव्या असतात ना त्या बघा मी इथंच ठेवते ह्या ट्रेमध्ये, ते बरं पडतं. आणि असं मग देवाचा आमचा जो कोपरा आहे तो आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स असतात की देव्हाऱ्याचं दाखव, तर वरतीच टांगलेला मला बरा पडतो आणि त्या टेबलावरती होतं पण धूळ वगैरे बसत नाही. आणि देव्हाऱ्याचा कोपरा अगदी एक योग्य म्हणजे शास्त्रानुसार तो बरोबर आहे म्हणून मी देव्हारा तिथनं हलवत नाही. तर अशी होती आजची पूजा. चला तर व्हिडिओचा पण करते इथंच एंड. ताईंनो, व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. श्री स्वामी समर्थ.